पुरुषांच्या ‘या’ गोष्टी पाहून महिला होतात आकर्षित. काही माणसे एवढी चतुर असतात जी बोलून बोलून समोरच्या माणसाला आपलं ऐकण्यास भाग पाडतात आणि अशा माणसांकडे सगळी दुनिया आकर्षित असते. महिला कोणत्या प्रकारच्या पुरुषांकडे आकर्षित होतात किंवा आपल्या जन्माचा जोडीदार कसा असावा त्याची याच्याबद्दल संकल्पना काय आहे, कोणत्या आणि कशा पद्धतीचे पुरुष महिलांना आवडतात याची माहिती आज आपण इथे जाणून घेणार आहोत. पहिला जो पुरुष असतो तो पैसेवाला असतो. पैसा है तो उसके सामने दुनिया झुकती है. आता सगळी दुनिया पैशावर चालत आहे. त्यामुळे ज्याच्याकडे पैसा असतो त्यालाच दुनिया सलाम करते आणि तो दिसायला कसाही असू द्या, त्यावर प्रेम करणाऱ्या महिला खूप उपलब्ध आहेत. त्यामुळे पैसा कमवा आणि सर्व सुखसोयी मिळवा अशी एक म्हण सध्या समाजामध्ये रूढ झालेली आहे. मित्रांनो, गोष्ट कडू आहे पण सत्य आहे. दुसरा पुरुष म्हणजे जबरदस्त शरीरयष्टी म्हणजे पर्सनॅलिटी चांगली आहे, दिसायला रूपवान आहे, अशांकडे महिला लगेच आकर्षित होतात. कोणाला वाटत नाही आपला जोडीदार चांगला दिसू नये किंवा आपल्या जोडीदाराच्या पर्सनॅलिटी चांगली असावी. चांगल्याकडे सगळंच आकर्षित होतात. त्यामुळे महिला अशा पुरुषांकडे आकर्षित होतात. या विशेष कारणामुळे स्त्रिया ठेवतात पुरुषांचे संबंध, अनेकांना नाही माहिती. तिसरे जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे चांगलं वक्तृत्व असणारा, चांगलं बोलणं असणारा. जो बोलतो तो सुद्धा दुनियेला झुकवतो. काही माणसे एवढी चतुर असतात जी बोलून बोलून समोरच्या माणसाला आपलं ऐकण्यास भाग पाडतात आणि अशा माणसांकडे सगळी दुनिया आकर्षित होत असते. त्यामुळे ज्यांचं वक्तृत्व चांगलं आहे त्यांच्याकडे सुद्धा महिला आकर्षित होतात. चौथा पुरुष असा तो म्हणजे चांगला सेटल असणारा, चांगला जॉब, ज्याचं घरदार सर्व चांगलं आहे, कोणत्याही गोष्टीची त्याला उणीव नाही, अशांकडे सुद्धा महिला लगेच आकर्षित होतात. कारण तो सेटल आहे ना, त्याला कसलं टेन्शन नाही. आणि पाचवं जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे सगळीकडे प्रसिद्ध असणारा, फेमस असणारा. मग तो सोशल मीडियावर असो किंवा पॉलिटिक्स किंवा इतर वेगळ्या कारणांमुळे असो, फेमस माणसाकडे सगळी दुनिया आकर्षित होते आणि अशा लोकांना सुद्धा महिला भाव देतात.